नमस्ते. आज आपण हिप रिप्लेसमेंट यामध्ये कुठले कुठले कंपोनेंट असतात, त्यातले कुठले कुठले पार्ट्स असतात याबद्दल बोलूया. हिप रिप्लेसमेंटमध्ये चार प्रमुख पार्ट असतात. त्याला स्टेम, हेड, कप आणि लायनर असं म्हणतात. स्टेम जी आहे ती अशी असते. ही स्टेम आहे जी फीमर आपल्या मांडीच्या हाडामध्ये जाते. हा जो पिंक दिसतो आहे तुम्हाला हा हेड आहे, हा सिरामिकचा हेड आहे. ओके. आणि हा ॲसेटाबुलरचा कप आहे, ॲसेटाबुलमचा कप जो ॲसेटाबुलममध्ये जातो आणि त्यावर हे पॉलिथिलीन लायनर लागतं. या प्रकारे या चार प्रमुख पार्ट्सनी हा नवीन हिप रिप्लेसमेंटचा जॉईंट तयार होतो आणि त्यामध्ये एक फ्रिक्शन फ्री मुवमेंट होते, त्यामुळे आपला जो खुब्याचा त्रास आहे तो निघून जातो, आपली मोबिलिटी वाढते आणि आपण चालू फिरू पहिलेसारखं शकतो. आता यालाच सविस्तर सांगायचं तर <clears throat> हा हिपचा मॉडेल आहे एक हिप रिप्लेसमेंटचा. ठीक आहे. यामध्ये ही जी आहे हे आपलं मांडीचं हाड आहे. ठीक आहे. तर ही जी स्टेम आहे ती या मांडीच्या हाडामध्ये अशी जाते. ओके. त्याला हा हेड लावण्यात येतो सेरॅमिकचा. हा ॲसेटाबुलमचा पार्ट आहे वरचा, त्यावर हा ॲसेटाबुलमचा कप जातो, त्यामध्ये हे लायनर जातं आणि अशा प्रकारे हा हिप जॉईंट नवीन तयार होतो, ज्यामध्ये फ्री मोबिलिटी होते. आता जी स्टेम आहे ती अशा प्रकारची असते. ही स्टेम आहे, हा नेक पोर्शन आहे त्याचा आणि या स्टेमवर एक लाईन्स असतात, सेरेशन्स असतात जे बोनमध्ये फ्रिक्शन फिट देतात आणि या स्टेमला एक कोटिंग असतं जे कोटिंग नवीन बोन ग्रोथ होण्याकरता मदत करतं. ठीक आहे. तर आपण याला व्यवस्थित बघितल्यास ही लाईन्स आपल्याला दिसतील, इथे लाईन्स दिसतील. ही ओरिजिनल स्टेम आहे, यामध्ये सुद्धा या लाईन्स आहेत, इथे लाईन्स आहेत आणि यावर एक कोटिंग आहे जे नवीन बोन ग्रोथ होण्याकरता मदत करतं. सोबतच सोबत एक फ्रिक्शन फिट म्हणजे एक प्रेस फिट आम्ही त्याला म्हणतो, त्यामध्ये मुवमेंट होत नाही मग स्टेम आणि बोनमध्ये. आणि हा जो हेड आहे हा सिरॅमिकचा हेड आहे, याला कोटिंग असतं सिरॅमिकचं, जे सर्वात स्मूथ कोटिंग आहे ज्यामध्ये फ्रिक्शन होत नाही. ठीक आहे. त्याचप्रकारे ॲसेटाबुलमचा जो कप असतो, जो ॲसेटाबुलममध्ये लागतो, त्यावर सुद्धा अशा प्रकारे कोटिंग असतं. हा रखरखीत असतो, स्मूथ नसतो सरफेस, ते बोनमध्ये फिट होतं, त्याला पण फ्रिक्शन फिट येतं, अशा प्रकारे फिट होतं आणि कुठलीही मुवमेंट होत नाही. या कोटिंगमुळे आणखीन फायदा काय, तर या कोटिंगच्या आतमध्ये सुद्धा बोन ग्रोथ होते आणि तो जो बोन आहे, बोन ग्रोथ झाल्याने त्याची जी ग्रीप आहे बोनसोबत ती छान होते काही महिन्यांनी आणि ती एकदम स्ट्रॉंग ग्रीप असल्यामुळे त्याची लाईफ वाढते. ही कोटिंग फार इम्पॉर्टंट आहे आणि हा ॲसेटाबुलम कप फार इम्पॉर्टंट आहे, तो कसल्या मटेरियलनी बनला हे फार इम्पॉर्टंट आहे.
हा ॲसेटाबुलमचा कप आहे, याच्या आतमध्ये जो असतो त्याला एक कवर म्हणून हे लायनर असतं आणि ते लायनर असं ॲसेटाबुलममध्ये फिट होतं आणि मग शेवटी हा आपण या हिपला रिड्यूस केल्यावर अशा प्रकारचा जॉईंट तयार होतो. हे चार प्रमुख पार्ट्स आहेत जे हिप रिप्लेसमेंटमध्ये असतात. त्यांना स्टेम, हेड, लायनर आणि कप असं म्हटलं जातं. Thank you.